हो का? अशा याला अर्थहीन वक्तव्याला काही तुम्ही एक बघितलेलं आहे, तुम्ही सगळे भारतातले भारतीय नागरिक आहात. आपल्या सैन्य दलांनी, तिन्ही सैन्य दलांनी कसं नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, आपलं मिलिटरी असेल, त्यांनी सगळ्यांनी कसं काम केलं हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यातून आपण सगळ्यांनी नेहमीच तुमच्या माझ्या भारताच्या सीमारेषेवर असे कधी प्रश्न निर्माण जेव्हा जेव्हा झाले, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, तेव्हा तेव्हा सगळे देशातले नागरिक हे मजबूतीनं भारताच्या पाठीशी उभे राहिलेले, देशाच्या जे कोणी नेतृत्व करत असेल त्यांच्या पाठीशी उभं राहिलेला इतिहास आहे आणि आत्ताही तशाच पद्धतीने घडलेला आहे. कारगिलच्याही बाबतीमध्ये वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आत्ता पण सगळेजण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यानंतर शिष्टमंडळ आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या मान्यवरांना त्याचं नेतृत्व घेऊन पाठवली, ते वेगवेगळ्या देशात जाऊन आले. नंतर पंतप्रधानांना पण काल परवा भेटलेलं आपण पाहिलेलं आहे. त्याच्यावर अशा गोष्टीकडं राजकीय दृष्टिकोनातून बघू नये असं माझं मत आहे.